अकोल्यात Ganeshotsav आच्या उत्साहात ज्येष्ठा गौरींचे थाटामाटात आगमन झाले आहे. सोमवारी भाद्रपद नवमीला घराघरांमध्ये भक्तिभावाने MahalaxmiPujan पार पडले. पक्वानांचा समृद्ध नैवेद्य, महाप्रसाद आणि कौटुंबिक एकत्रीकरणामुळे वातावरण मंगलमय झाले आहे. Akola शहरासह ग्रामीण भागात रविवारी ज्येष्ठा गौरींचे म्हणजेच महालक्ष्मींचे थाटामाटात आगमन झाले. या आगमनाने Ganeshotsav आच्या वातावरणात आणखी भक्तिभाव व आनंदाची भर पडली. सोमवारी भाद्रपद शुद्ध नवमीच्या दिवशी घराघरात मोठ्या श्रद्धेने महालक्ष्मी पूजनाचा सोहळा पार पडला. भक्तांनी देवीसमोर धान्य, फळे व विविध नैवेद्य अर्पण करून आरत्या केल्या. पारंपरिक पद्धतीने पक्वानांचा नैवेद्य मांडण्यात आला. पुरणपोळी, मोदक, करंजी, वडे, भजी, कोशिंबीर, सोळा भाज्या तसेच आंबील, पात्या, चकल्या अशा पारंपरिक पदार्थांची थाळी देवीसमोर अर्पण करण्यात आली. पूजा संपल्यानंतर भक्तांनी तीर्थप्रसाद व महाप्रसादाचा लाभ घेतला. गौरीपूजनामुळे कौटुंबिक एकत्रीकरण साधले जाते. नातेवाईक व आप्तेष्ट एकत्र येऊन आनंद व्यक्त करतात. याच दिवशी अनेकजण शुभ कार्यासाठी मुहूर्त ठरवतात. बाजारपेठांमध्येही पूजा साहित्य, फुलांचे हार, केळीची पाने आणि नैवेद्याच्या वस्तू घेण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी दिसली. सोमवारी सकाळपासूनच शहरात पूजेसाठी लागणाऱ्या साहित्यांची खरेदी सुरू होती. धातूच्या, चांदीच्या पायलीतील तसेच धान्याच्या मूर्ती स्वरूपातील गौरींचे आगमन भाविकांच्या घरात झाले. Akola जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही MahalaxmiPujan उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरे झाले. या पूजनाच्या निमित्ताने सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्रार्थना करून भक्तांनी देवीसमोर नतमस्तक होत आपले श्रद्धाभाव व्यक्त केले.